सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायली ही अर्जुनला पंधरा मिनिटाच्या डेटवर स्कूटीवरून घेऊन चाललेली असते. दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात. सायली स्कूटी चालवत असते. तेवढ्यात आता अर्जुन हा प्रेमाने सायलीकडे बघत, सायली एकटक नजरेने आरशातून अर्जुनकडे बघता समोरून एक बाईकवाला येतो आणि त्या बाईक तो सायलीच्या बाईकला आडवी घालतो आणि लगेचच तोल जाऊन सायली ही खाली पडते. तर आता अर्जुन सायली खाली पडलेले असतात तेव्हा अर्जुन म्हणतो की सायली तुम्ही ठीक आहे ना? तर सायली म्हणते हो. सायली म्हणते की अहो तुम्ही ठीक आहेत ना? तर अर्जुन म्हणतो हो. आणि पुन्हा दोघे प्रेमाने एकमेकांकडे बघू लागतात. तेवढ्यात एक तो बाईकवाला गाडीवरून उतरत तिथे येतो आणि सायलीला म्हणतो की सॉरी ताई, तुम्हाला लागलं तर नाही ना? उठून उभा राहत अर्जुन म्हणतो की हे काय गाडी चालवणं झालं का तुमचं? तर तो माणूस म्हणतो की सॉरी. तो माणूस म्हणतो की काय हे ना, माझ्याकडूनच गा गाडी गरकन वळली, माझं इंडिकेटर बंद पडलं ना. तर अर्जुन म्हणतो मग ते अगोदर रिपेअर करून घ्यायचं ना. त्यानंतर आता लगेचच अर्जुन हा गाडीला खाली पडली असताना तो उठवतो. तर आता सायली म्हणते तुम्हीच चालवा गाडी. तर अर्जुन म्हणतो की आतापर्यंत तुम्ही खूप छान गाडी चालवली, पण आता तो माणूस म्हणतोय ना त्याची चूक होती म्हणून. अर्जुन म्हणतो की अजिबात नाही, तुम्हीच गाडी चालवा सायली, कारण मला तुमच्या पाठीमागे बसून आता एन्जॉय घ्यायचा आहे. तर आता लगेच सायली ही स्कूटी चालू लागते. तर अर्जुन पुन्हा सायलीच्या खांद्यावर हात ठेवून रायडिंगची मजा घेऊ लागतो. इकडे आता रविराज हा रडत असलेल्या सुमनला म्हणतो की अगं सुमन, मी तुला घराबाहेर काढत नाही, तर तुझ्या निर्लज्ज नवऱ्याला मी घराबाहेर काढतोय. सुमन म्हणते की अहो पण ती शिक्षा मला सुद्धा झाली ना भाऊजी, तेव्हा त्यांच्या वतीने मी तुमची माफी मागते. सुमन म्हणते की भाऊजी तुम्ही जर असं घराबाहेर काढलं तर मग आमचं आयुष्य बर्बाद होईल. रविराज म्हणतो की सुमन अगं याने काय केलं त्याचं गांभीर्य तुला कळतंय का काही? सुमन म्हणते की कळतंय मला भाऊजी, पण शेवटचं यांचं हे वागणं तुम्ही पोटात घाला भाऊजी. आणि सुमन हात जोडते. त्यानंतर सुमन म्हणते की अहो तुम्ही तिकडे बघत काय उभं राहिलं, या इकडे लवकर आणि माफी मागा त्यांची, असे म्हणत आता लगेचच रविरा रविराज समोर नागराज हा गुडघे टेकतो आणि दोन्ही हातांनी रविराजचे पाय पकडत म्हणतो की दादा मला माफ कर. रविराज म्हणतो की तुझ्या या चुकीमुळे मी तुला कधीही माफ करणार नाहीये नालायक. तर पुन्हा सुमन समजावू लागते. त्यानंतर आता रविराज म्हणतो की सुमन तू म्हणते म्हणून याला आत्ता सोडतोय, पण याने जर पुन्हा ती चूक केली तर याला तू जरी सांगितलं ना तरी मी कधीच माफ करणार नाहीये. सुमन म्हणते ठीक आहे भाऊजी चालेल. आणि रागाने रविराज तेथून निघून जातो. तेव्हा सुमन म्हणते की अहो हे काय करताय तुम्ही आणि का स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेताय? पुन्हा जर तुम्ही असं काही केलं तर मी विष पिईन, असे म्हणत सुमन आतमध्ये निघून जाते. तर रविराज आता सुमन माझं ऐकून तरी घे असं म्हणत आता सुमन पाठीमागे वरती निघून जातो. इकडे आता प्रिया विचार करते की ही सुमन काकी का मध्ये पडली आणि का तिने नागोबाला सोडून दिलं, आता तो नागोबा माझा जीव घेईल. इकडे आता अश्विन आणि प्रताप हे दोघेही स्वयंपाक करत असतात. तर लगेचच अश्विन म्हणतो की वाव डॅड, किती मोठा चांगला सुगंध सुटला आहे. तर लगेचच प्रताप म्हणतो की ये मी चांगला कुक वगैरे काही नाही आहे, मी फक्त पूर्णाई आणि तुझ्या आईकडून दोनच पदार्थ शिकलो, एक म्हणजे पुलाव आणि दुसरे म्हणजे पावभाजी. प्रताप म्हणतो की हे बघ अश्विन, यांना बाहेर घेऊन जायला मला वेळ नसतो, तेव्हा घरातल्या घरातच या अशा छोट्या गोष्टी करायच्या आणि त्यांना खुश करायचं. अश्विन म्हणतो की डॅड, आता मला कळलं, तुम्ही फक्त एक छान कुकच नाही तर एक चांगला नवरा आणि चांगला मुलगा आहे. तर लगेचच प्रताप म्हणतो की घरात जर सुखी आणि आनंदी राहायचं असेल तर बायकांच्या चेहऱ्यावरती हास्य असायला हवं आणि ते तू शिकून घे. तेवढ्यात आता अश्विन हा आतमध्ये जाऊन अस्मिता, पूर्णाई आणि कल्पनाला तिथे घेऊन येतो आणि म्हणतो की हे बघा आमचे फाईव्ह स्टार डिलक्स डॅड. तर लगेचच आता कुकिंगच्या वेशात तो प्रतापला बघता सर्वजण हसू लागतात. तर आता अस्मिता म्हणते की डॅड, पण तुम्ही काय काय बनवलं? तर कल्पना म्हणते थांब मी सांगते, आणि कल्पना ही सुवास घेते. कल्पना म्हणते की मी तुम्हाला सांगते, सुवासावरून पावभाजी असेल, माझ्या तोंडाला तर आत्ताच पाणी सुटलंय. तेवढ्यात पूर्णाई म्हणते की नाही, माझ्या मते तवा पुलाव असेल. तर प्रताप म्हणतो की दोन्हीही आहे. पटकन आता प्रताप हा सगळ्यांना जेवायला बसण्यासाठी सांगतो. तर अस्मिता सगट सगळेजण मोठ्या आनंदाने पळतच टेबलवर येऊन बसतात. त्यानंतर अश्विन आणि प्रताप दोघेही प्रेमाने सगळ्यांना जेवायला वाढतात. तर आता अस्मिता म्हणते की तुम्ही दोघं इकडे काम करताय आणि अर्जुन त्याच्या बायकोसोबत भटकत असेल कुठेतरी. तर लगेच अश्विन आता अस्मिताला डिशमध्ये पावभाजी वाढतो. तर अस्मिता म्हणते की एवढीच काय नैवेद्य वाढतो की काय तुम्हाला? त्यानंतर आता पूर्णाई आणि प्रताप म्हणतो की विमल तो सुद्धा बसून घे. तर आता विमल सुद्धा जेवायला बसते. तर एक घास खाताच कल्पना म्हणते की भाजी खूप छान झाली बरं का, पण आज तुम्ही हा घाट कसा घातला? प्रताप म्हणतो की अगं काही नाही ग, तसंच विरंगुळा. अश्विन म्हणतो की आज जर दादा आणि वहिनी असती तर त्यांना हे सगळं खूप आवडलं असतं. अस्मिता म्हणते की पण त्यांना आपल्यासाठी थोडाच वेळ असतो का, बाहेर जाऊन दोघेही मजा करतात, एवढंच त्यांच्यासाठी वेळ असतो. कल्पना म्हणते की अगं असू दे की अस्मिता, अगं सायली ही आता स्कूटी शिकते आणि नवऱ्याचा रागसुद्धा शांत करते, तईच खरी बायको असती. पूर्णाई म्हणते असू दे ग कल्पना, पालत्या घड्यावर किती जरी पाणी घातलं तर आणणार आहे का? तर अस्मिता म्हणते काय ग पूर्णाई, तू सुद्धा आता मला टोमणे मारतेस का? इकडे आता अर्जुन आणि सायली हे घरासमोर येतात. तर सायली म्हणते की छान झाली की नाही रायडिंग, आणि आता तुम्ही मीटिंगला जा लवकर. तर अर्जुन म्हणतो की हो हो, आणि अर्जुन निघून जातो. तर आता अर्जुनकडे प्रेमाने बघत सायली विचार करते की मधुभाऊ मला म्हटले की मला हे असं का होतं, खरंच मी यांच्या प्रेमात पडले की काय, असा आता सायली विचार करते. इकडे आता सर्वांनी पुलाव आणि पावभाजी खाल्लेली असते. तर पूर्णाई म्हणते की अजूनही माझं मन काही भरलं नाही, मी तर खूप खाल्लं. तर कल्पना म्हणते कसं भरणार, तुमच्या लाडके लेकांनी स्वयंपाक केलाय ना. पूर्णाई हसू लागते. तेवढ्यात अर्जुन आणि सायली आतमध्ये येतात आणि प्रताप आणि अश्विनला त्या कुकिंगच्या वेशात बघताच अर्जुन म्हणतो की बायको, अगं मला स्वप्न पडतंय वाटतंय आणि मी डॅडला ॲप्रॉनच्या वेशात बघतोय. तर सायली म्हणते मला सुद्धा ते स्वप्न पडतंय. तर दोघे एकमेकांकडे बघून हसू लागतात. प्रताप म्हणतो की अरे असं काय बोलताय तुम्ही, माझी मस्करी करता की काय? तर विमल म्हणते की दादा आणि सायलीताई, आज सगळा स्वयंपाक प्रताप साहेबांनी बनवला आणि त्यांनी मला किचनमध्ये येऊसुद्धा दिलं नाही. अस्मिता म्हणते की अरे पावभाजी आणि पुलाव आहे, तुम्ही दोघंही बसा ना जेवायला. तर प्रताप म्हणतो की अरे ये ना. तर अर्जुन म्हणतो की डॅड डॅड ऐका ना. अर्जुन म्हणतो की माझं पोट एकदम भरगच्च भरलंय आणि मला एक अर्जंट मीटिंग आहे, तेव्हा ती करावी लागेल. तर आता इकडे ती ऐकून आता कल्पना प्रताप सर्वांना धक्का बसलेला असतो. आंबड्या गिळत प्रताप म्हणतो हो का, ठीक आहे. आणि प्रताप खाली मान घालतो. तर लगेचच सायली म्हणते की अहो ऐका ना आणि दोन घास तरी खाऊन घ्या, बाबांना बरं वाटेल. सायली म्हणते की बाबा खातील बरं का हे. तर लगेच प्रताप खुश होतो. सायली म्हणते की अहो बाबा, तुमच्या हातचं खाण्याची संधी कोण घालवणार. तर लगेचच प्र प्रताप म्हणतो चालेल. तर अर्जुन म्हणतो मी आलोच फ्रेश होऊन. तर आता इकडे अश्विन पटकन आता सायलीचा हात धरून तिला जेवायला बसवतो. तर इकडे प्रताप म्हणतो की आता सायलीने जर आम्हाला चांगले मार्क्स जर दिले तर आम्ही डिस्टिंक्शनमध्ये चांगला स्वयंपाक बनवू शकतो, हे हे कळून पास होऊ. इकडे आता नागराज हा गार्डनमध्ये पेरझाऱ्या मारू लागतो आणि विचार करतो की आज सुमनमुळे वाचलो आणि दादाने मला सोडलं आणि मला माहिती आहे की हे सर्व प्रिया करते, पण ती माझ्या विरुद्ध असं का वागते तेच काही कळत नाही. नागराज म्हण विचार करतो की या प्रियाच्या मनात आहे तरी काय, पण नाही, तिला नाराज करून चालणार नाही. तर आता नागराज म्हणतो की नाही, ते मला महागात पडेल असा विचार करत असतानाच पाठीमागून प्रिया तिथे येते आणि म्हणते की तुम्ही मला बोलावलत का? तेवढ्यात आता नागराज हा तन्वीकडे बघतो आणि रागाने तन्वीकडे येऊ लागतो. घाबरतच तन्वी म्हणते की हे बघा, तुम्ही आता मला काही करा, माझा गळा दाबा, पण मी किल्लेदाराला जे काही त्याने केलं त्याबद्दल काहीच सांगितलं नाही. प्रिया म्हणते की तुम्ही उगाच माझ्याविषयी संशय घेत जाऊ नका. तर नागराज म्हणतो की ॲडव्होकेट पवारविषयी तुझ्यासमोर बोलणं झालं होतं ना? प्रिया म्हणते की हो. प्रिया म्हणते झालं असेल, पण आपल्यातलं बोलणं काका मी त्या किल्लेदाराला कशाला सांगू? प्रिया म्हणते की एक साधा विचार करा ना, तुम्हाला अडकवण्यात माझा काय फायदा आहे, उलट माझं नुकसानच आहे ना. नागराज म्हणतो की हो ना, तुला कळतंय हे, तर मग तू का असं वागतेस आणि आपल्यात जर काही गैरसमज असेल तर ते आपण आता बसून दूर करायला हवे. तसे नागराज आता तन्वीला बोलतो. तर आता नागराज हा प्रियाला खुर्चीवर बसवतो आणि म्हणतो की प्रिया, माझ्या वागण्यात तुला काही खटकतंय का? माझा तुला राग आला का? नागराजचे ते वागणे बघून प्रिया ही नागराजकडे बघतच राहते. नागराज म्हणतो की तू बोल काहीतरी प्रिया, असं गप्प बसू नको, काय गैरसमज झालाय तुझा? तर आता प्रिया नागराजकडे बघत विचार करते की आज नागराजच्या जिभेवर विषाऐवजी साखर. प्रिया म्हणते की ही तर नेहमीपेक्षा मोठी गडबड आहे. नागराज म्हणतो की आपण दोघं जर एक राहिलो तर आपल्याला दादाची प्रॉपर्टी हडप करता येईल. नागराज म्हणतो की मी तुझे पाय खेचतोय, तू माझे पाय खेचते, आपण जर असं करत राहिलो तर आपल्याला काहीच भेटणार नाही. प्रिया म्हणते मी तुमचे पाय नाहीच खेचत, मला सुद्धा महिपत जेलमधून बाहेर पडायला हवा आणि मला सुद्धा इस्टेट हवी आहे आणि मग मी हे काय करेन आणि स्वतःच्या पायावर कशाला उगाच कुऱ्हाड मारून घेईल, सांगा बरं तुम्ही. नागराज म्हणतो की अच्छा. आणि लगेच नागराज विचार करतो की मला काही कळत नाही का प्रिया, मला हाकलून देऊन तुला दादाला दादाची एकटी प्रॉपर्टी हडप करायची. आणि आता लगेच प्रिया म्हणते की आता तुमचे तरी सगळे गैरसमज दूर झालेत ना.
तर आता तिरप्या डोळ्यांनी नागराज म्हणतो, हो प्रिया, माझे आता तुझ्याविषयीचे सगळे गैरसमज दूर झाले. तर आता इकडे अर्जुन हा बेडरूममध्ये येतो तेव्हा सायली अर्जुनकडे बघत म्हणते की झाली का मीटिंग सर? तर अर्जुन म्हणतो यस. तर सायली म्हणते आता खुश ना? तर अर्जुन म्हणतो हो. तर आता अर्जुन म्हणतो की मला एक सांगा ना सायली, सर्वांच्या चेहऱ्यावरती हसू आणण्यासाठी तुम्ही जे स्ट्रिक वापरता त्याचं हे स्किल तुम्ही कुठून आणलं? सायली म्हणते की अहो जर तुम्हाला काही झालं तर अख्खं घर आजारी असल्यासारखं वाटतं. सायली म्हणते की चैतन्य सरांचा जो प्रॉब्लेम आहे ना तो सुद्धा सुटेल सर, कारण तुम्ही महिपतसारख्या अट्टल गुन्हेगाराला जेलमध्ये पाठवलं का? तर का आपण त्याच्या विरोधातले पुरावे शोधून काढलेच, तसेच आपण चैतन्य सर आणि साक्षीच्या विरोधातले पुरावे शोधून त्यांनासुद्धा त्यांचेसुद्धा डोळे उघडू शकतो. सायली म्हणते की साक्षीच्या विरोधातले पुरावे आता आपण गोळा करायला सुरुवात तर केलीच आहे, तेव्हा साक्षीचा खरा चेहरासुद्धा चैतन्य सरांसमोर येईल. तर आता पुढचे पुरावे शोधायला आपले एवढे कठीण जाणार नाही असे आता सायली अर्जुनला बोलते. ते ऐकून आता अर्जुन म्हणतो की सायली तुम्ही एवढं पॉझिटिव्हली बोलता ना. अर्जुन म्हणतो की असं वाटतं की उद्या साक्षी जेलमध्ये जाणार आहे. तर लगेचच सायली म्हणते तुमच्या तोंडात साखर पडो. तर आता सायली म्हणते की पण साक्षी ही विलासच्या खुनामध्ये नाही तर कुणाल आणि चैतन्य भाऊजींच्या प्रेमात तिने विश्वासघात केला ना, म्हणून ती जेलमध्ये जायला हवी. सायली म्हणते की आज जसं महिपत जेलमध्ये गेल्यानंतर चैतन्य सर स्वतः तुमच्याकडे येऊन तुम्हाला भेटले होते ना, तसं साक्षी जेलमध्ये गेल्यानंतर ते स्वतः तुम्हाला येऊन भेटले पाहिजे. त्यानंतर आता रात्री झोपताना सायली ही तिच्या ब्लाऊजची गाठ सोडत असताना अर्जुनचे लक्ष आता सायलीकडे जाते आणि सायलीच्या पाठीला काहीतरी लागलेले असते आणि सायलीचा तिथपर्यंत हात पोचत नसतो. तर पटकन आता ऑइंटमेंट घेऊन अर्जुन आता तो मलम आता सायलीच्या त्या जखमेवर लावतो. तर प्रेमाने सायली ही मोगरा मोगरा झालेली असते. अर्जुनच्या पुलकित स्पर्शाने आता सायली ही प्रेमाने अर्जुनकडे बघू लागते. तर आता इकडे तेवढ्यात दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि सगळेजण जेवण करत असतात. तर त्याच वेळी चैतन्य हा सुभेदारांच्या घरी येतो आणि म्हणतो की प्रताप काका, कल्पना मावशी, मला जेव्हापासून आठवतं तेव्हापासूनच तुम्ही माझी फॅमिली आहात आणि मी आता माझ्या आयुष्यातला पुढचा प्रवास करायला सुरुवात करत आहे. तेव्हा या प्रवासात मला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे, त्याशिवाय हा प्रवास शक्य नाही असे म्हणत आता चैतन्य सांगतो की आणि तो म्हणजे मी आणि साक्षी साखरपुडा करत आहोत. चैतन्याचे ते एक वाक्य कानी पडतात सर्वांच्या काळजाचा ठोका चुकून आता अर्जुन, पूर्णा ही कल्पना सर्वजण चैतन्यकडे बघत असतात. तर आता सायली आणि अर्जुन चैतन्याचा खरा चेहरा कसा समोर आणतात आणि साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड होती आणि कुणालने साक्षीमुळे आत्महत्या केली आणि चैतन्याला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं, हे तीन सत्य पुराव्यासकट चैतन्यसमोर येऊन चैतन्य हा कसा साक्षीला बाय बाय करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.